घेणार घेईन ना. पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये प्रदीप, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये. माल चांगला आहे. पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस, पस्तीस. सन सन कोण ना. सदोतीस रुपये, सदोतीस रुपये, अडतीस रुपये. वाटू दोन कमी पडले. चाळीस रुपये, चाळीस रुपये मांडरे. उपट दरण झाले दोन का एक एकशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपयाला मुगडा. एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, पस्तीस, एकशे चाळीस रुपये मांडरे. एक रेखा मावशी मांड.
सतरा रुपये बोलायचं. सतरा झाले केदार मामा. अठरा मांडा. अठरा रुपये, अठरा रुपये, अठरा रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस. अजून चार गाड्या यायचे. वीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये मांडा.
मांडा, दोन मांडा.
किती?
दोन मांडा आपल्याला.
दोन भाऊराव, तीन येळवंडे महाराज.
दोन आपल्याला.
तेरा रुपये, चौदा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये किलो, पंधरा एकच आहे सगळे. सोळा रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये किलो. माल भारी आलेला आहे आज. सत्तर रुपये, अठरा रुपये, अठरा रुपये, अठरा रुपये, अठरा, अठरा. घ्यायची का तुला? अठरा रुपये, अठरा रुपये, अठरा, अठरा, अठरा रुपये, अठरा रुपये, अठरा रुपये. सण उद्या नाहीये ना, तिला काय नाही होत उद्या. अठरा रुपये, अठरा, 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 अठरा रुपये, अठरा रुपये. तुला घ्यायचं असलं चल पटकन. अठरा रुपये, अठरा रुपये, अठरा रुपये, अठरा रुपये मांडरी. एक पन्नास रुपये. चला अठरा किलो, आठ रुपये, एकोणीस रुपये किलो, एकोणीस रुपये केदार, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, वीस रुपये किलो अद्रक, वीस रुपये, वीस रुपये किलो, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये किलो, सव्वीस रुपये, तीस रुपये. बाबा तीस रुपये किलो अद्रक, तीस रुपये, एकतीस रुपये. अद्रक नंतर काढ रे मग. सत्तर रुपये, ऐंशी रुपये शेकडा, ऐंशी रुपये, नव्वद रुपये शेकडा, एकच घरी मयूर. शंभर रुपये शेकडा, शंभर, सव्वाशे रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये शेकडा, दोनशे, दोनशे, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, सव्वा दोनशे रुपये. बीट द्या मग घ्या. सव्वा दोनशे, अडीचशे, अडीचशे, तीनशे, चारशे, चारशे रुपये, सव्वा चार, साडेचारशे, साडेचारशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, सव्वा पाचशे रुपये, सव्वा पाचशे, सव्वा पाचशे, सव्वा पाचशे, सव्वा पाचशे, जाऊन देऊ. सव्वा पाचशे, सव्वा पाचशे, सव्वा पाचशे रुपये, सव्वा पाचशे रुपये. सीताबाई वैरागर एक मान. नऊ रुपये, दहा रुपये ज्याला लागेल त्याला मान मग.
भेंडी किती व्हायची? दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये, एकवीस, ए अटकर, सव्वीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस, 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 बेचाळीस, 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 जाऊन देऊ, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, रुपये लोखंडे करे इकडं, आठ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, पाच रुपये घे, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये मान रे.
पराठे बाई चोवीस किलो.
एक कोरडे मांड, एक कोरडे मांड, आठ रुपये मांड, चल पटापटा, आठ रुपये किलो. बाई बोला इकडे. हा, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये किलो, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये किलो, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये किलो. माल चांगला आहे. एकतीस रुपये निवड करून आणलेली आहे. पहिलाच तोड आहे. एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये किलो, पस्तीस, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, बोलेच कोणला, पस्तीस रुपये झाले, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, कवळी कवळी तिला नाही बघायचं, पस्तीस रुपये किलो, पस्तीस, पस्तीस, एक दोन तीन सहा आहे, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, बोलायचं नको, भेंड्या नाही तेवढे, पस्तीस रुपये, पस्तीस, पस्तीस, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, परत घ्या, सत्तावीस, एकोणतीस, तीस रुपये, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, चाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, हा बा झाले ना, पंचेचाळीस, शेहेचाळीस, शेहेचाळीस इकडे आहेत, माही नाही, शे सत्तेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस रुपये.
बस ना. हा. कोणाची? तुमचे का? कोणाचीच नाही.
आता एक कमी पन्नास, पन्नास, अरे हे काय इथं समोर येत ना, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, तुला बोलायचं का आता?
कोणाचीच
पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, तोच पन्नास रुपये, पन्नास रुपये, जाऊन देऊ, पन्नास रुपये, पन्नास रुपये मांडरे. अं, सीताबाई वैरागर रुपये शेकडा, सव्वा चार, साडेचारशे रुपये शेकडा, पावणे पाचशे रुपये, पाचशे रुपये शेकडा, पाचशे, पाचशे रुपये, सव्वा पाचशे, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे, साडेपाच रुपयाला जोडी, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे, साडेपाचशे, भेळा चांगला आहे, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे, साडेपाच रुपये, साडेपाच रुपये, साडेपाचशे शेकडा, साडेपाचशे रुपये शेकडा, साडेपाचशे रुपये मान रे.
आमटी
एक राठोडबाई मान, एक आका तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो, पंचेचाळीस, शेहेचाळीस, पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये, पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये मांडरी. एक टमाटर शंभर रुपये, शंभर रुपये, दहा रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, एकशे दोनशे रुपये, दोनशे, दोनशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, दोनशे तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे पन्नास, दोनशे साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये, सत्तर रुपये, दोनशे सत्तर, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये. बोलणाऱ्याला देईन, नंतर देणार नाही. पाच सहा मागितले तरी देणार सगळे. दोनशे ऐंशी झाले. नव्वद रुपये, तीनशे, तीनशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, तीनशे तीस रुपये, चाळीस रुपये, तीनशे पन्नास रुपये, साठ रुपये, तीनशे साठ रुपये, तीनशे पासष्ट, सत्तर रुपये, तीनशे सत्तर, तीनशे सत्तर, तीनशे पंच्याहत्तर, तीनशे पंच्याहत्तर, तीनशे ऐंशी, तीन ऐंशी, तीनशे ऐंशी, तीनशे ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी, थोडे कमी पहिले आता, तीनशे ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी रुपये, तीन ऐंशी, तीनशे ऐंशी, तीनशे ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी. सीताबाई वाडेकर. दोनशे, दोनशे, दोनशे दहा, दोनशे दहा, दोनशे दहा, दोनशे पंधरा, दोनशे पंधरा, दोनशे पंधरा, दोनशे पंधरा, दोनशे पंधरा रुपये. कोरडे मामाला मांडरे. शपो सहा रुपये, शपो सहा रुपये, सात रुपये. लक्ष्मण तुला बोलायचं का? सात रुपये, आठ रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये किलो शपो, नऊ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये किलो शपो. अटकर शपो नऊ रुपये किलो, नऊ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, दहा रुपये किलो शपो. माल भारी रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो. रवी वीस रुपये किलो शपो, वीस रुपये किलो, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये. काड्या नाही काही नाही. वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये किलो शपो, वीस रुपये, वीस रुपये किलो शपो, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये. बोलायचं कोणाला? वीस रुपये, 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 वीस रुपये. अहो निलाव नाही झाला, तुम्ही नेता कस काय? वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो. माल चांगला आहे. वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये मांडरे. एक डाक मांडू का? एक यांना मांडरे. काय नाव?
दहा रुपये किलो मांडा.
काळे, काळे एक मान. एक कोणाला मांडायचं पटकन बोला. वीस रुपये किलो आहे. शंभर रुपये, दोनशे रुपये शेकडा, एकच घर. दोनशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, चारशे रुपये शेकडा. चार रुपयाला जोडी, चारशे रुपये, चारशे, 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 चारशे. काय लिहिलं? चारशे, चारशे रुपये शेकडा, चारशे, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे, चारशे, चारशे रुपये शेकडा. कोथंबीर वेळा चांगला आहे. चारशे रुपये, चारशे रुपये म्हणू, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे इकडी एकच आहे. चारशे रुपये, चारशे रुपये, बर शंभर रुपये, दोनशे रुपये शेकडा, सव्वा दोनशे, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे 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 रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे अडीचशे अडीचशे, तीनशे तीनशे रुपये शेकडा, तीनशे तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीन रुपयाला जोडी, तीनशे रुपये. बोलायचं कोणाला? तीनशे रुपये नंतर घ्यायचे का? तीनशे रुपये उरमुडे तीनशे, ज्याला लागेल त्याला तीन रुपये. पंधरा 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 पंधरा, पाच रुपये तुला लागत असली की पंधरा, पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये किलो कळडी पंधरा, पाच चांगला आहे. पंधरा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये किलो कळडी, सोळा सोळा, हं? सतरा रुपये, सतरा झाले दोघाचे, सतरा अठरा, अठरा रुपये, अठरा रुपये, अठरा दोघाचे पण नाही, अठरा रुपये, अठरा रुपये, अठरा रुपये झाले मांजरे, अठरा रुपये, दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो. मांडू का? पाचशे पाचशे सरसकट पाचशे मांडरे. पंधरा रुपये, पंधरा रुपये,
तीनशे रुपये.
पंधरा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, सतरा रुपये, सतरा रुपये मांडरे एक एक.
पन्नास रुपये नरंदल्याचं वारे, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास. आता एक एक वाट्याला यायला तर दोन पुढे येतात. एकावन्न रुपये, एकावन्न रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, बावन्न रुपये. कोणाच्या हातातलं घ्यायचं? बावन्न रुपये, बावन्न रुपये. आता त्यांचा वार आहे पण त्यांच्या हातात नाही, यांना द्यावं लागेल. हा, त्यांना नाही भेटलं साठ झालं. त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये. मला एक चौरी, एक आन्सर ठीक आहे.
हलून घे. राहू दे, चल, राहू दे. हलून घे. खालचं आलो, चल. खालचं आलो, चल. आई समोर त्याचे, चल. खालचं आलो, खालचं. चला, शंभर रुपये, शंभर, शंभर, सव्वाशे, दीडशे, पावणे दोनशे, दोनशे, अडीचशे, पावणे तीनशे, तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे, चारशे, सव्वा चारशे, साडेचारशे, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे दहा रुपये, पंधरा रुपये, पाचशे पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पाचशे तीस, पस्तीस, चाळीस, पाचशे पन्नास, पाचशे पन्नास, पाचशे पन्नास, पंचावन्न, पाचशे पंचावन्न, पाचशे पंचावन्न, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सहाशे रुपये, सहाशे, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये बोलून घ्या. सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये यांना. ठीक आहे, एक हटकर दोन, एक पोपट. दोनशे रुपये, सव्वा दोनशे, सव्वा दोनशे पोपटला. ऐंशी रुपये, ऐंशी रुपये लोखंडी बाई. चला फुलवर बोला. पाच रुपये किलो, सहा रुपये किलो, सात रुपये किलो, आठ रुपये किलो, दहा रुपये, अकरा रुपये फुलवर, अकरा रुपये फुलवर, अकरा, अकरा रुपये फुलवर, अकरा रुपये, चला भेंडी बोला वीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस, तीस रुपये किलो, तीस, एकतीस, त्याच्यात तुला शिकवून काढून टाकलं, त्याच्यात पाच किलो राहिलं. तीस, त्याच्यात पाच, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, चाळीस रुपये किलो, चाळीस मध्ये हटकरले एक म्हण, एक याला म्हण मोठाली दहा रुपये किलो. अकरा रुपये तुम्हाला माहिती का मोठाली दहा रुपये किलो? अकरा रुपये तुम्हाला दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, ही दहा रुपये किलो लोखंडी बाईला रुपये किलो, एकतीस, बत्तीस, चाळीस रुपये किलो, चाळीस मान पठाण घोडेगाव एक.
बोला दहा रुपये किलो, दहा रुपये, दहा रुपये गेलेले लिंब दोन्ही गेलेले गेलेले म्हणतो. दहा रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये. अरे भाजी काय माल नंबर एक आपल्याला.
तुमची ना
सोळा रुपये झाले, सोळा रुपये.
मला एक मांडा.
तो वाल उतरा आणि तो दोडके उतरा पलीकड लाईनीत. बोला सतरा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, वीस रुपये, वीस रुपये. अरे लई कमी होती. माल भारी ना. रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, बोला भाऊ, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये मांडा. किती आहे ते? रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये. चला तो घे चौरे वाल बोला वाल. चाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये. कोणी या कोण घेतला होता काल आजच्या हाती? मी पाहत असतो कॅशेटीत कोण काय घेतलं. ए हा एक एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये मांडा. एक सुनीता मांडा. हा दोडके बोला, दोडके बोला, दोडके. एकतीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस. बोलायच भाऊ. पंचेचाळीस, पंचेचाळीस, चौवेचाळीस, शेहेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, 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 चौवेचाळीस, पन्नास, पन्नास बोलायचं. पन्नास, चौऱ्याऐंशी, पन्नास रुपये. एकावन्न, एकावन्न बोलायचं. एकावन्न, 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 एकावन्न रुपये मला चौरे.
शंभर रुपये, दीडशे रुपये, दीडशे रुपये, दीडशे, पावणे दोनशे, दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे, अडीचशे रुपये, पावणे तीनशे, तीनशे रुपये म्हणजे तीनशे. नितीन भारी माल आहे. तीनशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये. हा करायला गाडी कर तुझी.
तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये भारी माले. तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस. वरती करा काही राव. तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे पंचवीस. अजून पंचवीस करा नावरा चला. तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस. समोर बघून घ्या काय असेल ते. तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस. अरे सागर थोरात एक मान, एक आन्सर मान, एक आन.
सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, बोलायचं तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, एकशे मांडा.
किलो भेंडी सतरा रुपये किलो भेंडी, सतरा रुपये किलो भेंडी, सतरा, अठरा, अठरा, एकोणीस, एकोणीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये किलो भेंडी, बावीस रुपये, बावीस रुपये किलो, तेवीस रुपये किलो, तेवीस रुपये, तेवीस, तेवीस रुपये किलो भेंडी, तेवीस रुपये किलो भेंडी, चोवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो भेंडी, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये भेंडी, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, तीस रुपये किलो, तीस रुपये, तीस रुपये नितीन मांढरे, नितीन दोन्ही घे. पंचवीस रुपये किलो, पंचवीस, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये राजू बनसोडे, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये किलो भेंडी, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये किलो, सत्तावीस राजू बोलायचं तुला, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, चांगला आहे, सत्तावीस रुपये किलो भेंडी, रुपये किलो, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये नको, सत्तावीस
सहा रुपये, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, बारा रुपये किलो, बारा, बारा, बारा रुपये किलो. आम्हाला ऐका, काकडी भारी कडून बारा रुपये किलो. अरे मग माल विका ना तसा तसा असेल तसा. अहो, आणतो मी तिथे.
एकोणतीस किलो आहे. वीस रुपये, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो भेंडी, पंचवीस, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये, सव्वीस, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये किलो, सव्वीस भेंडी, सव्वीस रुपये किलो, सव्वीस घ्यायची, सव्वीस, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, खराब नाही ती, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, पिवळी पण नाही, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, बोलायचं का पटकन, सत्तावीस रुपये, सत्तावीस, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये. भगवान चल, सत्तावीस चालू आहे. अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये. गायकवाड करू का मांढरे? अठ्ठावीस चल. दुशिंग मांडी.
बावीस रुपये किलो, बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस. किती घ्यायचे आपल्याला? बावीस, तेवीस देतो ना. तेवीस रुपये किलो, तेवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, पंचवीस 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 रुपये. चक्रनारायण रुपये किती? चक्रनारायण दोन. कोणता चक्रनारायण सांगायचा? अभि चक्रनारायण दोन. पोपट तुला किती आहे? पोपट पाच, पोपट पाच, अन्सार चार.
दोन मांडा. नाही, दोन दोन दोन.
आम्ही तुम्हाला देतो तुम्ही लोक काय म्हणजे.
बरं एक मला खर्च.
पठाण घोडेगाव एक,
अरे मला दे ना.
पठाण घोडेगाव एक. रामजाने दोन किती आहे? रामजाने दोन, रामजाने दोन.
पंचवीस.
गणेश तुला किती रे? गणेश जाधव त्याच्याजवळ आहे. माझ्याजवळ आणून द्यायचे कॅरेट. दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो, अकरा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, बारा रुपये, बारा रुपये, बारा रुपये, बारा, बारा रुपये, बारा रुपये, बारा रुपये. तेरा मान भगवान किती? भगवान दोन. सुमन वाघ एक, सुमन वाघ एक. दहा कडे बाई. ऐंशी रुपयाला, ऐंशी रुपयाला, वीस रुपयाला, युट्यूबचा मोबाईल आहे.
एक कॅरेट वर ठेवा, वर ठेवा.
वीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर मारा लोखंड बाई. हे मला दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो, बारा रुपये किलो, तेरा रुपये किलो. पटकन उरका मामा. तेरा, चौदा, पंधरा, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये किलो, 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 सोळा मान यांना दोन्ही मान आहे ना. फुलवर बी काय ना काकडी शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर, शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर, हे चार कॅरेट एकशे सत्तर, ऐंशी.
फुलवर नाही लागत आपलं.
ढगे पाटील दरांजन करे ढगेकर. दोनशे रुपये. काय झालं याला? काय झालं? काय झालं? काय काय झालं? काय कोण मोठा पोरा मला यांची शंभर झाले, तू पन्नास ला घेतो रामजाने, तुला तरी पडत गेला. सव्वाशे रुपये, सव्वाशे, दीडशे रुपये, दीडशे, दीडशे रुपये, एकशे पन्नास, दोनशे मांडा राहू नका, माल चांगला आहे. दोनशे मांडा. ओ मामा, दोनशे मांडा मामा, दोनशेला एक रामजाने मान. तुम्हाला वाटते का कधी?
दोनशेला ना?
त्यांना दोनशेला, शंभरला चल. हे कमी माणूस चल, खर्चाचा काय शंभरला माणूस दोनशेला मांडे तुला. सागरा किती? दोन मान सागराला. चल उचल उचल सागरा.
पन्नास रुपये, पन्नास रुपये काय करू मामा? पन्नास, पन्नास रुपये, पन्नास रुपये. चला पन्नास रुपये घ्यायचे बाई तुला. पन्नास रुपये. शेपूची भाजी दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, किलो वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो. ए मामाने फुलावर जाऊ दे ना. वीस रुपये किलो, वीस रुपये किलो. आखाडे बाई मला तुम्हाला माहिती की
मोकळं होईल मी, लोड नका घेऊ.
ए सतरा
शेकडा तीनशे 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 साडेतीनशे चारशे साडेचारशे पाचशे साडेपाचशे सहाशे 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 रुपये शेकडा.
चारशे कर, पाचशे कर.
सहाशे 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 तीनशे सहाशे तुमच्या दोघाचे नाही मांड. सहाशे साडेसहाशे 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 मांडा शेटजी बाई.
शेपू काय भाव?
वीस आणि एक जावी लागेल. बोला वीस काकड्या बोला. रुपये सगळी मांडू का? पाच रुपये पाच रुपये पाच रुपये पाच रुपये पाच रुपये सहा रुपये सहा रुपये. काक ए काटा इकडे आला तर एक जण. पाच रुपये काकडी, सात रुपये सात रुपये आठ रुपये नऊ रुपये नऊ रुपये दहा रुपये दहा रुपये दहा रुपये दहा रुपये दहा रुपये. ए काटा आणला इकडे. ताब्यात घे बरं का, परत कोण होती.
माहिती ना, माणूस आपला आहे म्हणून, माणूस आपला आहे म्हणून माहिती ना आम्हाला.
वीस रुपये कर, एकवीस करा, बावीस, चोवीस.
वीस रुपये वीस रुपये एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पंचवीस रुपये मिरची आहे. पंचवीस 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 बिगर कमिशन पंचवीस पंचवीस. हो चालेल ना पन्नास वाले. पंचवीस पंचवीस बोलाय सूर्यवंशी. पंचवीस नाही बोलायचं. पंचवीस अरे सव्वीस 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 बिगर कमिशन आहे. सव्वीस सव्वीस सत्तावीस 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 थर्टी घे ना. सत्तावीस अठ्ठावीस तीस आणि मांडा मला घेती घेती घे.
या एक एक
ए घरी काढायला भारी माले. दहा रुपये दहा रुपये अकरा बारा तेरा चौदा पंधरा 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 सोळा सतरा वीस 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 रुपये मांडा. अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पंचवीस रुपये मिरची.
वीस करा.
पंचवीस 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 सव्वीस सव्वीस सत्तावीस सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीस तीस तीस रुपये मांडा. एक हात मांडा. दहा रुपये दहा रुपये अकरा बारा पंधरा सोळा अठरा वीस वीस रुपये एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पंचवीस रुपये मांडा. दोन्ही भगवान मांडा. हे बादला पंधरा रुपये भगवान मांडा.
घोडेगाव मार्केट ना.
काटा घेतला सोयला इकडे तवर या इकडे खाली काटा किती झाले? बावीस झाले साहेब. बावीस रुपये, चाळीस नाही, बावीस झाले.
बावीस बावीस.
हा, आणि तुमचे पैसे आले फोन पे मला. बँकवाले म्हणले, कोणी म्हणले तुम्हाला इन्कम टॅक्स लागेल आता. बोला किती झाले? एकवीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये, हा. किती? पंचवीस रुपये घ्या का ठेव बोलू नका.
सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, पांढरे चौधरी तीस रुपये, चौदा रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी, नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये किलो गवार, एक्क्याण्णव रुपये किलो गवार, एक्क्याण्णव, एक्क्याण्णव, एक्क्याण्णव रुपये, हे दोन तीन किलो, शंभर रुपये किलो गवार, शंभर रुपये, एक रुपये, एकशे एक झालं, दोन रुपये, एकशे दोन रुपये, एकशे दोन, एकशे दोन रुपये, पाच रुपये, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये, सहा रुपये, दहा रुपये किलो, एकशे दहा, एकशे अकरा, एकशे अकरा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे अकरा रुपये मांडरे एका मावशी, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे भैयाला मांडरे.
ऑर्डर आपल्याला शिकले. एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये मिरच्या लक्ष्मण, एकवीस रुपये, एकवीस झाले, एकवीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, बिगर कमिशन, पंचवीस रुपये मांडा. काय झालं? साठ रुपये, साठ.
आठ रुपये. चला शिंदे मामा.
बनसोडे. ओ मामा,
नऊ रुपये, दहा रुपये, दहा रुपये, दहा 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 रुपये, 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 दहा.
तुम्हाला घ्यायची भेंडी? वांगे देऊ नंतर. भेंडी घ्यायची का? वांगे
शिंदे मामा वीस रुपये.
वीस रुपये मांडायची, वीस. जाऊन दे शिंदे मामाला एक. चल.
अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, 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 साडेतीनशे साठ, तीनशे साठ, चारशे, चारशे पाच,
आणि बोलणाऱ्याला द्यायचं साठ कर ना.
सव्वा चारशे माझे,
चारशे, सव्वा चारशे, सव्वा चारशे, साडेचारशे, साडेचारशे, पावणे पाचशे, पाचशे रुपये, पाचशे, पाचशे, पाचशे दहा रुपये, पाचशे पंचवीस रुपये, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे तीस रुपये, पाचशे तीस रुपये,
पाचशे माये,
रील घ्या एक.
पाचशे तीस, पाचशे तीस, पाचशे पन्नास, पाचशे पन्नास, पाचशे पन्नास, पाचशे पन्नास, पाचशे साठ रुपये, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे साठ.
रील
गाड्या बोलायचं का? पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे साठ मध्ये गाड्या एक पावर थोडा एक आकडे बाई, एक
एक डिके,
एक डीके, पहिला डीके.
टिके, टिके.
निवड अनुभव नाही. वीस रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये घोसाळे, तीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये चार ठिकाणी, चाळीस रुपये चार ठिकाणी, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास रुपये, पन्नास, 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 एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, एक चौरे माडा.
बरोबर.
साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये,
ऐंशी एक्क्याण्णव करा.
पंच्याण्णव रुपये.
पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये म्हणून काय तू?
आमचे आमचे
तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास. एक मिनिट हात.
ते गेलं काय?
हा, हे एक आहे, एक आहे.
काय बाबा?
हे काय लगेच नेला चालू आहे. बोला ना तुम्ही, नेला चालू आहे राव, असं करता. छत्तीस, सदतीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, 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 शेहेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, सत्तेचाळीस, पन्नास,
एकावन्न मांडा.
एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, पंचावन्न, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, छप्पन रुपये, छप्पन रुपये, बरं, तीस रुपये. डाळिंब भारी आहे. बावीस रुपये, दोघे तेवीस रुपये, तेवीस, चोवीस, पंचवीस.